Dhammaṃ yācāmi.
Anuggahaṃ katvā.
Anuggahaṃ katvā.
Sīlaṃ detha me bhante.
Sīlaṃ detha me bhante.
Tatiyampi ahaṃ bhante.
Tatiyampi ahaṃ bhante.
Tisaraṇena.
Tisaraṇena.
Saha aṣṭaṅga.
क्रांतिकारी जय भीम Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. पाच दिवसीय धम्म संस्कार प्रशिक्षण शिबिरास वैशाली बौद्ध विहार बौद्धनगर लातूर येथे प- प्रारंभ झाला आहे. दिनांक चौदा सप्टेंबर पासून अठरा सप्टेंबर पर्यंत हे पाच दिवसीय प- प्रशिक्षण शिबिर अ, होणार आहे. भगवान बुद्धाने मानवतेची सदाचाराची शिकवण संपूर्ण जगाला दिली. सर्वच बौद्ध राष्ट्रांनी बौद्ध संस्कृती प्राम प्रामा पारंपरिकपणे आपल्या देशात हजारो वर्षापासून रुजवली आहे. धम्माचे गांभीर्य, महत्त्व, वृद्धी आणि जतन व जोपासना प्रांजळ व स्वाभिमानाने जागतिक बौद्ध करताना दिसून येतात. प्रत्येक बौद्ध देशाची बुद्धवंदना, पूजापाठ, वेशभूषा, उपासना, ध्यान, विपश्यना, धम्म अभ्यास आणि ज्ञान यामध्ये एकवाक्यता व साम्यता आहे. बुद्धाचा विचार हा भारतात आणि जगात प्रसारित झाला आहे. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या आधुनिक काळात महामानव बुद्धाचा विचार राजा सम्राट अशोकाचे अनुकरण करीत लयास गेलेल्या बौद्ध संस्कृतीचे बीजारोपण सन एकोणीसशे छप्पन साली नागपूरला केले. तेव्हा समाजात धम्माबद्दल अभ्यास, ध्यान, विपश्यना, बुद्ध वंदना, पूजापाठ, सूत्रपठन, धम्मचरण या सर्वांमध्ये मोठा फरक दिसून येतो. धम्मजागृती व त्याद्वारे प्रत्यक्ष धम्माचे प्रसार, खरे आचरणशील बौद्ध बनविण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न लातूर शहरात संस्कार शिबिर आयोजित करून पूज्य भिक्खू पय्यानंद थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक चौदा सप्टेंबर पासून ते अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पाच दिवसाकरता धम्म प्रशिक्षण दिले जाणार आहे. दररोज सकाळी आठ ते सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत धम्म प्रशिक्षण आणि बौद्ध भिक्खू आणि भिक्खुनी आणि बौद्ध विद्वानाद्वारे सतत वेगवेगळ्या विषयावर मार्गदर्शन केले जाणार आहे. शिबिरा शिबिराच्या सुरुवातीस महामानवाच्या प्रतिमेचे पुष्पाने, धूपाने तथा दीपाने पूजन करण्यात आले. त्रिरत्न वंदनेनंतर शिबिराची सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी केशव कांबळे, उदय सोनवणे, असित कुमार कांबळे, अनिरुद्ध बनसोडे, करण ओहळ, सचिन सुरवसे आणि मिलिंद धावरे सर आदींनी प्रयत्न केले.
Tatiyampi okāsa vandāmi bhante dvārattayena kataṃ sabbaparādhaṃ khamatu me bhante. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ.
Panchsheel नाही, अष्टशील, अष्टशील. ओकास अहं भन्ते तिसरणेन सह अष्टांग उपोसथ शीलं धम्मं याचामि अनुगहं कत्वा शीलं देत मे भन्ते. दुतियंपि अहं भन्ते तिसरणेन सह अष्टांग उपोसथ शीलं धम्मं याचामि अनुगहं कत्वा शीलं देत मे भन्ते.
शीलं देत मे भन्ते.
तृतीयंपि अहं भन्ते
तृतीयंपि अहं भन्ते
तिसरणेन
तिसरणेन
सह अष्टांग
सह अष्टांग
उपोसथ शीलं
उपोसथ शीलं
धम्मं याचामि
धम्मं याचामि
अनुगहं कत्वा
अनुगहं कत्वा
शीलं देत.
आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.